भारतातील पहिल्या bullet train प्रकल्पाविरोधात भिवंडीतील bharodi ग्रामस्थांचे काम बंद काम बंद आंदोलन आणि बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. bhiwandi तालुक्यातील bharodi या ठिकाणी ग्रामस्थांनी bullet train प्रकल्पाच्या कामाविरोधात मोठे काम बंद आंदोलन पुकारले आहे. bullet train प्रकल्पासाठी गावात होणारे मोठे भूसंपादन, महत्त्वाच्या रस्त्यांची अडवणूक आणि ग्रामस्थांना होणाऱ्या त्रासामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आता बेमुदत साखळी उपोषण सुरू केलेले आहे. bullet train प्रकल्पाअंतर्गत bhiwandi तालुक्यातील सर्वाधिक म्हणजे सुमारे चार चारशे एकर जमीन एकट्या bharodi गावातून संपादित करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे बुलेट ट्रेनचे मोठे कारशेड, मुख्य हब याच गावात होणार आहे. मात्र या मोठ्या प्रकल्पात शेतकऱ्यांशी कोणतीही चर्चा न करता मनमानी पद्धतीने कामे सुरू असून ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी लेखी निवेदनाद्वारे केलेल्या मुख्य मागण्या खालीलप्रमाणे आहेत. सर्वप्रथम म्हणजे मुख्य रस्ता बंद. bullet train प्रकल्पाने गावातील शेतात जा जाण्याचा मुख्य रस्ता पूर्णपणे बंद केला आहे. याच रस्त्याच्या परिसरात मराठी शाळा आणि प्राथमिक आरोग्य केंद्र असल्याने रस्ता बंद झाल्यामुळे सुमारे तीन हजार विद्यार्थी, रुग्ण, गर्भवती महिला आणि पंचक्रोशीतील हजारो नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पर्यायी रस्त्याची मागणी. ग्रामस्थांनी मुख्य मागणी आहे की जोपर्यंत या रस्त्यासाठी पर्यायी रस्ता किंवा अंडरग्राऊंड भुयार मार्ग दिला जात नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. शेतकऱ्यांची व्यथा. प्रकल्पाने मनमानी पद्धतीने खोदकाम करून माती रस्त्याच्या कडेला टाकल्याने पावसात शेत रस्त्यांवर पाणी साचून चिखल होते, ज्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाणे येणे कठीण झालेले आहे. पाणी निचराची समस्या. गावातील शाळा आणि घरांच्या मागच्या रस्त्यावरून बुलेट ट्रेनमुळे पाणी निचरा होण्यास अडथळा निर्माण होत आहे. bharodi ग्रामस्थांनी सुरुवातीला चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आंदोलन केले होते. तेव्हा बुलेट ट्रेनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले होते. मात्र त्यानंतर कोणताही पाठपुरावा झालेला नाही. त्यामुळे सरतेशेवटी संतप्त ग्रामस्थांनी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मागण्या मान्य न झाल्यास चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्याचा इशारा दिलेला आहे. या आंदोलनात ज्येष्ठ नेते, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, पंचक्रोशीतील आजी माजी सरपंच, ग्रामस्थ, महिला भगिनी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.